हॅलो स्टुडंट, फोटो बघितला? कोणाचा आहे? छान वाटतंय ना, आजी आजोबा आणि त्यांच्याबरोबर नातवंड आहे. आपल्याला आजी आजोबांबरोबर जास्त बॉन्डिंग असतं, हो की नाही? असं का असतं? कारण की आजी आजोबा आपले खूप जास्त लाड करत असतात. प्रत्येक वेळेला ते आपल्याबरोबर खेळतात, आपल्याला काय हवं नको ते बघतात. बहुतेक वेळेला असं होतं की आईबाबांना कामानिमित्त बाहेर जावं लागतं आणि त्यावेळेला आपल्याबरोबर असतात आपले आजी आणि आजोबा आणि ते आपल्याला जास्तीत जास्त वेळ देऊ शकतात. त्यांनाही आपल्याबरोबर मजा येत असते आणि ते तुमच्याबरोबर त्यांचं लहानपण परत एकदा एन्जॉय करत असतात आणि त्यामुळे ते आपल्याला समजू शकतं की त्यांना समजतं की आपल्याला काय हवं आहे काय नाही आणि आपल्यालाही छान वाटत असतं, हो की नाही? आजीबरोबर खेळायला, कधी लपाछपी खेळायची किंवा कधीकधी आजी गोष्ट सांगत असते किंवा काही काही वेळेला ती वेगवेगळ्या तिच्या कृतीमधून आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असते. आपले खूप लाड करत असते. नवीन नवीन कपडे आपल्याला मिळत असतात. काय खायचं आहे तिला सगळं माहिती असतं. कधी कधी तर सांगावं पण लागत नाही. तुम्हाला आश्चर्य नाही वाटत या गोष्टीचं की कसं काय आजीला आपलं समजून जातं की कुठल्या वेळेला आपल्याला काय करावंसं वाटतंय, शाळेतनं आल्यानंतर तुम्हाला काय खायला आवडतं किंवा कोणता पदार्थ दिला तर तुम्ही खुश होतात. हं? तर या सगळ्या गोष्टी त्यांना त्यांच्या अनुभवाने समजत असतात आणि त्यांच्या अनुभवाचा उपयोग आपल्याला नेहमीच होत असतो. आपण कितीही मोठे झालो तरी आपल्या आजी आजोबांसाठी आपण नेहमी लहानच असतो. त्यांच्या मार्गदर्शनाचा आपण नेहमीच उपयोग करून घ्यायला हवा असतो. ते त्यांच्या छोट्या छोट्या कृतींमधून आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी शिकवत असतात. कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं हे सगळं त्यांना माहिती असतं आणि म्हणूनच त्या गोष्टी त्या ते आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करत असतात आणि आपण ते सगळं आत्मसात करायला हवं असतं. काही काही वेळेस होतं असं की आपले जे खूप लाड करतात ना, आपण त्यांना कधी कधी उलट बोलत असतो, हो की नाही? तर तसं न करता आजी काय शिकवतीये ते नीट ऐकून घ्यायचं. Be a good listener. कधी कधी आपण रागाच्या भरात त्यांना बोलून जातो, तुला काही समजतच नाही. काही वेळेला आपल्याला असंही वाटतं की अरे माझी आजी तर काही शिकलेली पण नाही आहे आणि तरीसुद्धा मला सांगतीये, पण माझ्या टीचरनी सांगितलेलंच बरोबर आहे. पण प्रत्येक गोष्ट पुस्तकात लिहिलेली नसते.
कधी कधी त्या गोष्टी आपण अनुभवाने पण शिकत असतो. आणि हे तर तुम्हाला मान्य आहे की नाही की आजी आजोबा त्यांना आपल्यापेक्षा जास्त नॉलेज आहे, जास्त एक्सपिरियन्स आहे. मग त्यांनी सांगितलेल्या गोष्टी चुकीच्या कशा असतील? तर या गोष्टीचा नक्की विचार करा. आणि हे सगळं तुम्ही जेव्हा तुम्हाला पटेल, ज्या वेळेला तुम्हाला समजेल की तुमची आजी किंवा तुमचे आजोबा तुम्हाला काय शिकवत आहेत आणि तुम्हाला किती ते असल्यामुळे सेफ वाटतं आहे, तर ते सगळं एका लेसनमधून आपल्याला पण शिकायचं आहे. हा लेसन पण खूप छान आहे. याच्यामध्ये एक आजी आणि तिने लिहिलेलं ते पत्र, की जे पत्र तिने तिच्या नातवाला लिहिलेलं आहे, याच्याबद्दल आपण अभ्यास करणार आहोत. तर आजीने तिच्या पत्रामध्ये काय लिहिलेलं असेल याचा तुम्ही विचार करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आजीचं लेटर पण बघूयात. ठीक आहे.